हा धक्का, मेन सेटर आतमध्ये.
paplet fry करणार, बोंबील पण फ्राय करणार मस्त कुरकुरीत एकदम, आणि mushich sukka पण करणार आणि कालवण पण करणार.
हाय हॅलो नमस्कार. वाजले सकाळचे 6 वाजून 10 मिनटं झालेत. आता आपण चाललोय भाऊच्या धक्क्याला. आज दीदी येणार आहे गावावरून, तर तिच्यासाठी मच्छी आणायला. अशी मच्छी सर्वांसाठीच आहे. दीदीला बोंबील आणि पापलेट जास्त आवडतं. बघूया तिथे धक्क्याला चांगलं पापलेट भेटतं की नाही. स्टेशनला आलो आता, ट्रेन लेट आहे, वाट बघतोय ट्रेनची. उजेड झालाय. स्टेशनला गर्दी तशी कमी आहे आणि तसं पण आज रविवार आहे. मुलुंड स्टेशनला आहे मी सध्या. 6:09ची फास्ट गाडी आहे, लेट आहे 5-10 मिनटं.
6 वाजून 9 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वर येत आहे. ही लोकल घाटकोपर, कुर्ला, माटुंगा, दादर, परेल, भायखळा या स्थानकांवर थांबेल. 6:09 आहे. ही लोकल घाटकोपर, कुर्ला.
आता आपण आलो आहे सँडहर्स्ट रोड स्टेशनला. इथून आपण डॉकयार्ड रोडला जाणार आहे. डॉकयार्ड रोडवरून भाऊचा धक्का जवळ आहे. तर हा इथून हा ब्रिज जातो वरती. ह्या ब्रिजवरून ब्रिज चढून आपण हार्बर लाईनला जाणार आहोत. गोरेगाव ट्रेन लागले हार्बरला वरती. आलो आहे आपण डॉकयार्ड रोड स्टेशनला. डॉकयार्ड रोडला उतरलं ना की 2 नंबर प्लॅटफॉर्मवरून असा ब्रिज जातो. ह्या ब्रिजवरून तुम्हाला बाहेर यायचं.
इथे तुम्हाला शेअर टॅक्सी आणि बसचे पण ऑप्शन आहेत. शेअर टॅक्सीचे 10 रुपये घेतात आणि बसचे तुम्हाला 5 रुपयेमध्ये तुम्हाला बस भाऊच्या धक्क्याला सोडते. इथे बघा अशा शेअर टॅक्सी लागलेल्या आहेत. 10-10 रुपयाला तुम्हाला धक्क्याला सोडते. 46, 50 आणि 35 नंबर बस इथून धक्क्याला जाते. बस आली आपली, 135 नंबर बस आहे, ती धक्क्याला जाणार. बसलो आपण आता बसमध्ये. AC बस आहे ही. या बस AC बसची तिकीट 1 रुपये जास्त आहे. नॉर्मल बस 5 रुपये, AC बसला 6 रुपये तिकीट आहे. आलो आपण धक्क्याला. मच्छी बघा इथे सॉल्टिंग केली जाते लॉटमध्ये घेऊन. ते बोटी लागल्यात अशा बघू शकता. ओहोटी चालू आहे, त्यामुळे समुद्राला पाणी जरा उतरले, त्यामुळे बोटी तुम्हाला अशा जमिनीवर दिसू शकतात. हा धक्का मेन सेटर आतमध्ये, इथे मेन होलसेल भावात मच्छी विकली जाते. तिथून बाहेर मग हे लोक असे मच्छी घेऊन येतात आणि किंमत वाढून मग विकतात पुढे. आलोय मी धक्क्यावरून, मच्छी घेऊन आलो. पापलेट, दीदीला पापलेट आवडतात, बोंबील आणि मुशी. तर ह्याचं आता निशा काय काय बनवणार आहे ते सांगेल.
paplet fry करणार, छोटे छोटे पापलेट, छोटे म्हणजे एकदम छोटे नाहीत, मीडियम साईजचे आहेत. त्याचं paplet fry करणार. बोंबील पण फ्राय करणार मस्त कुरकुरीत एकदम. आणि mushich sukka पण करणार आणि कालवण पण करणार. सुक्कं आमच्या दीदीला आवडतं, असं मसाला लपतपीत असतं ना असं, तर त्यामुळे तिच्या आवडीचं करणार. मच्छीला पहिलं मॅरिनेट करून घेऊया. सगळ्यात आधी मीठ टाकते. मुशीला मीठ नाही लावणार आहे, डायरेक्ट कालवणामध्ये आणि सुक्यामध्येच मीठ टाकेल. पापलेटला आणि बोंबीलला मीठ लावलंय. हळद टाकून घेऊया, अर्धा ते पाऊण चमचा. बोंबीलमध्ये पण टाकून घेऊया, अर्धा चमचा जास्त. लाल तिखट टाकते, साधारण अर्धा चमचा.
बोंबीलला पण अर्धा चमचा, आपल्या आवडीनुसार, तुमच्या चवीनुसार तुम्हाला जसं तिखट आवडतं तसं तुम्ही टाका. गरम मसाला टाकते अर्धा चमचा, बोंबीलमध्ये पण टाकते साधारण पाव ते अर्धा चमचा. मालवणी मसाला टाकते साधारण एक मोठा चमचा, बोंबीलमध्ये पण टाकते 1 चमचा. हा आमचा घरगुती मसाला आहे, चटणी बोलतात ह्याला. अर्धा चमचा टाकले छोटा, बोंबीलमध्ये पण टाकते अर्धा छोटा चमचा. कोकम भिजत घातलेले मगाशीच, झाले 2-3 तास झाले असतील. तुमच्याकडे आगळ असेल तर आगळ डायरेक्ट टाकू शकता. तुम्हाला आंबट जसं आवडतं तसं टाकायचं, एकदम जास्त आंबट आवडत असेल तर जास्त टाकायचं. लिंबू टाकलं तरी पण चालतं, आमच्या आई लिंबू पण टाकतात थोडंसं. मुशीला पण कोकम लावून घेऊया, बाकी काय लावलं नाही मुशीला, बाकी सगळं कालवणामध्ये आणि याच्यामध्ये सुक्यामध्येच टाकणार डायरेक्ट. कोकम लावून घेऊया म्हणजे चांगलं लागेल मुशीला, चांगले आंबट चव येईल त्याला. सगळे मसाले वगैरे टाकून झाले, आता हे सगळं मिक्स करून घेऊया. मच्छीला चांगलं लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी व्यवस्थित. ह्याचे जे कट्स मारलेले असतात त्याच्यामध्ये असं व्यवस्थित मसाला हे करून घ्यायचा. बोलता बोलता आलं लसूण पेस्ट विसरली, तर आलं घेतलं मी, 1-2 इंच असेल. सगळ्याला बोंबीलला आणि पापलेटला दोघांना लावून घेऊया. आधी आलं किसून घेऊया. पेस्ट बनवून ठेवलेली असेल तुमच्याकडे तर ती पेस्ट पण डायरेक्ट टाकू शकता. लसूण टाकते किसून, लसूण एखादा अर्धा वगैरे राहिला तरी पण काय नाही, ते त्या पापलेटच्या कट्समध्ये टाकून द्यायचा, छान लागते टेस्ट. आता फायनली सगळं टाकून झालंय. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, मच्छीला लावून घेऊया. मच्छीचा वास कावळे दादाला लागलेला आहे आणि 2-3 कावळे इथे येतात सारखे सारखे. माझं अर्ध लक्ष तिकडे बाजूलाच आहे आणि माझी मान मुरगळली आहे, अशी चमक भरली मानेला. तुम्हाला असं वागता पण येत नाही, बघता पण येत नाही त्यांच्याकडे. पापलेट एकदम मस्त फ्रेश आहेत, पापलेट झालेत मस्त बघा, सगळे मसाले लावून. आता या थोड्या वेळासाठी 15-20 मिनिटासाठी ठेवून देऊया आपण. बोंबीलला पण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ह्याला फक्त कोकम लावलेलं होतं, तर त्याच हाताने मी आता ह्याला पण हे करते, मिक्स करून घेते कोकम.
ह्यांची बॅग धुतली आहे, चेन तुटलेली बॅगेची थोडीशी, आणि मग ती नीट करून आणली आणि धुतली आहे चांगली. पण आज एवढं ऊनच नाही आहे, ढगाळ ढगाळसारखं आणि गरम भरपूर होत आहे. खिडकी उघडी आहे तरी पण भरपूर गरम होत आहे. हे भाऊच्या धक्क्यावर मच्छी घेऊन येईपर्यंत माझ्या चपात्या झाल्यात. परत इथे कुकर पण झालाय, बाळाची डाळ लावली आहे त्यामध्ये आणि भात लावलाय. देवपूजा झाली आहे, बाकीचं आवरलंय. आता फक्त फिश फ्राय करायची आहे आणि हे सुकं आणि कालवण करायचं आहे. तर कालवणासाठी हे मसाला पण करून ठेवलेला काल रात्री, कच्चा मसालाच आहे. चला तर आपण कालवण टाकून घेऊया आधी. कालवणासाठी पाणी गरम करत ठेवते. गरम पाणीच टाकायचं कालवणामध्ये, पटकन होऊन जातं, म्हणजे शिजून जाते मुशी. मुशीचं कालवण टाकतोय पहिलं. तेल टाकून घेऊया. तेल जरा जास्तच टाकायचं नॉनव्हेजला. सगळं पाणी पण गरम झालंय, उकळतंय चांगलं. 1-2 मिनिटांनी बंद करून टाकूया. कच्चा मसाला जो केलेला तो टाकते. गॅसची फ्लेम पूर्ण लो केली आहे. बाकीचे पण मसाले टाकायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. मीठ टाकून घेते, मला सवय आहे पहिलेच मीठ टाकायचे. कमी जास्त पडलं तर नंतर मग ॲडजस्ट करता येतं. हळद टाकते अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, घरगुती मसाला आहे, चटणी 1 ते 1.5 चमचा, मालवणी मसाला आहे अर्धा मोठा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मुशीला कोकम लावलेलं होतं तरी पण थोडंसं कोकम टाकते. आंबट आंबट टेस्ट चांगली लागते मध्ये मध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. कच्चा मसाला आहे, तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. झाकण ठेवूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झाकणावरती पाणी पण ठेवू शकता. मी नुसतं झाकण ठेवते, मध्ये मध्ये चेक करेल. 4-5 मिनिटं झालेली आहेत. मध्ये झाकण काढून काढून मी हलवलं होतं, चांगलं भाजलं आपला मसाला. तेल सुटले त्याला, असं वेगळं वेगळं झालं ते मसाल्यापासून तेल म्हणजे भाजला. हलवायचं मध्ये मध्ये, नाही तर मग खालती लागेल. आता ह्याच्यामध्ये आपण मुशी टाकूया. एवढी मुशी नाही टाकणार आहे, ह्याचा अर्धच करणार आहे कालवण, तर अर्धा भाग आहे तो ह्याच्यामध्ये टाकून देऊया. मसाल्यामध्ये चांगल्या मुशी आपल्याला परतून घ्यायच्यात. मसाल्यामध्ये मुशी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. नंतर शिजल्यानंतर एवढं जोराजोरात हलवायला जमत नाही, कारण की मुशी पटकन शिजतात आणि लुसलुशीत असतात एकदम ते. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं मसाल्यामध्ये. थोडं 1-2 मिनटं मिक्स केलं मसाल्यामध्ये. गरम पाणी आहे ते आपण याच्यामध्ये टाकूया. आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे मिक्स करून बघायचं, नाही ते एकदमच पातळ होऊन जाईल. आणि मुशी शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे शिजण्यासाठी असं जास्त पाणी काय टाकायचं नाही. कलर मस्त आला बघू शकता.
बऱ्यापैकी घट्ट आहे बघा. या स्टेजला मीठ वगैरे बरोबर आहे की नाही बघून घ्यायचं. मीठ मसाला सगळं व्यवस्थित आहे की नाही, आंबट व्यवस्थित लागतंय की नाही. थोडंसं अजून पाणी टाकते मी, जरा जास्तच घट्ट वाटतंय. थोडंसं साधारण चांगली उकळीपर्यंत ठेवून देऊया. असंच मीडियमच फ्लेम ठेवायची. 1-2 उकळीमध्ये शिजून जाईल मुशी आपली. आणि मसाला भाजेपर्यंत मी इथे सुक्याचा मसाला पण रेडी करून ठेवलाय. 2 टोमॅटो घेतले लाल चांगली कापून, अशी ओबडधोबडच कापून घ्यायचे. कांदा घेतले 2 आणि लसूण घेतलाय, आलं घेतलं 1 इंच आणि थोडंसं तुकडा एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आता हे वाटून घेणार आणि मग सुकं हे करणार ह्याचं मुशीचं. 4-5 मिनटं झालेली आहे, मस्त खळखळ उकळी आली आहे बघू शकता. आणि वरती तर्री पण आली बघा. चेक करून घेऊया शिजले की नाही मुशी. हलवताना जरा व्यवस्थित हलवायचं, पटकन तुकडे होऊ शकतात मुशीचे. असं बाजूबाजूने हलवायचं, मध्येच एकदम कलता किंवा चमचा घालायचा नाही. ते एक पीस काढून बघूया आपण शिजलं की नाही ते. बघू शकता तुम्ही लगेच तुटतंय, म्हणजे शिजली चांगली मुशी. बंद करून टाकूया गॅस, नाहीतर मग पूर्ण गाळ होतं नंतर जास्त शिजली की मग. चला बंद करूया गॅस. झालंय आपलं मुशीचं कालवण झालंय. पर्यंत इथे मी कालवण होईपर्यंत इथे मी कच्चा मसाला वाटून घेतलेला, मगाशी तुम्हाला साहित्य दाखवलं सगळं. आता या कढईमध्ये आपण सुक्कं टाकूया, मुशीचं सुक्कं. काय नाही, प्रोसिजर ती सगळी सेम आहे, फक्त पाणी जास्त ऍड नाही करायचं. असं चपातीने सुक्कं खाता येईल असं खायचं, त्यामुळे मग आपण पाणी जास्त नाही टाकणार. तेल टाकले 2 मोठे चमचे साधारण. सगळी कृती तीच आहे मी आताच सांगितल्याप्रमाणे, तसंच सगळं पटापट करून घेऊया. वारा सुटला, तेल जास्त तापलंच नाही, पटकन टाकलं मी. लाल तिखट टाकलंय, हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकते. घरगुती मसाला आहे, चटणी 1 चमचा, मालवणी मसाला आहे मोठा टाकलाय अर्धा चमचा, गरम मसाला आहे अर्धा चमचा, कोकम होते ते भिजवलेले ते टाकूया थोडेसे, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. टोमॅटो चांगले लाल लाल होते, त्यामुळे वाटपला त्या कच्चा मसाल्याला चांगला कलर आला. सेम आपल्याला आपण मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत चांगला. झाकण ठेवून देऊया ह्याच्यावरती आणि भाजून घेऊया चांगला. 3-4 मिनिटं झालेली आहेत आणि मध्ये 1-2दा हलवलं होतं मी. तेल सुटलं चांगलं, मसाला म्हणजे भाजलं आपला मसाला चांगला. वारा जेव्हा काम असतं तेव्हाच येतं बरोबर. आता ह्याच्यामध्ये आपण आपली मुशी टाकून देऊया.
मसाल्यामध्ये मस्तपैकी मुशी मिक्स करून घेऊया. सुक्कं बनवायचं आहे आपल्याला, पाण्याचा वापर नाही जास्त करायचा आहे, नुसती वाफेवरती शिजते मुशी. हे सगळं आईने शिकवलंय मला, आई मस्त करतात आमच्या. मच्छीचे सगळे प्रकार ऑलमोस्ट आईंना बघून बघूनच शिकले. नॉनव्हेज हे मिक्सरचं भांडं फक्त हिसळून पाणी त्यामध्ये टाकणार आहे, जास्त पाणी नाही टाकणार आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आपल्याला. त्यांना चपाती बरोबर खायला चांगला असा मसाला लागत होता, त्यामुळे मी थोडंसं अजून पाणी त्यामध्ये ॲड केलंय. त्याच्यामुळे झाकण ठेवून घेऊया. 4-5 मिनिटं झालेली आहेत. मध्ये एक दोनदा मी ठेवलं होतं झाकण काढून. मस्त एकदम सुगंध येतोय, कलर पण एकदम छान आलाय. मीठ वगैरे सगळं चेक करायचं आणि मग एक मिनिट फक्त हे मुशी शिजली की नाही, तशी शिजलीच आहे, चेक करून घेऊया. शिजली चांगली, बंद करून टाकूया गॅस. चला, झालं आपलं मुशीचं सुकं. मच्छी फ्राय करायला घेऊया आता. मच्छी फ्राय करण्यासाठी तेल टाकते. जास्त मच्छी असल्यानंतर डीप फ्रायच करावी लागते, नाहीतर मग ते शॅलो फ्राय एक एक दोन दोन किती वेळ करत बसणार ना. ही कढई मी फक्त मच्छी फ्राय करण्यासाठीच वापरते. ही पहिली नॉनस्टिक कढई होती, तर त्याला घासून घासून ती अशी झाली आहे. तर तुम्ही बोलाल की मग अशी कढई वापरते, ते ही सेपरेट मच्छी फ्रायसाठी आहे. आणि ही पण कढई मी म्हणजे नॉनव्हेज काय करायचं असेल तर चिकन मटन म्हणा काय असेल किंवा फिशचं सुक्कं असेल तर ती करण्यासाठी वापरते. आणि व्हेजसाठीची वेगळी कढई आहे. पापलेट आधी फ्राय करून घेऊया. जरा हे मॅरिनेट केलेलं असतं, सगळं सुकलेलं असतं असं वरती मसाला, ते असं हलवून घ्यायचं, असं उलटं वगैरे करून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं ओलसर होतं आणि मग ते पीठ पटकन लागतं त्याला. ज्वारीचं पीठ घेतलं आणि थोडासा रवा घेतलाय पिठामध्ये आणि मीठ टाकले थोडंसं, लाल तिखट टाकले, हळद टाकले. गॅस मिडियम ठेवलाय. दोन दोन तीन तीन पटपट तळून घेऊया, तिसरा पण राहील. एका साईडने फ्राय झालेत पापलेट, पलटी मारून घेऊया त्याला. 2-3 वेळा उलट पलट करून करून त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं गोल्डन होईपर्यंत. आणि आता ही मच्छी सगळी फ्राय करून घेते पटापट आणि मग जेवतानाच भेटूया.
जेवण झाले रेडी. आता हे मुशीचं सुक्कं होतं.
कलर बघू शकता किती मस्त आलाय, बघूनच तोंडाला पाणी सुटले. आणि कालवण मुशीचं, वा वा वा. paplet fry, बोंबील, चपाती, कांदा, लिंबू. चला आपली ही fish thali रेडी आहे. या जेवायला. mushich sukka, mushich kalvan, bombil fry, चपाती, पापलेट, कांदा, लिंबू. वा वा वा, मस्त. या जेवायला. Thank you. आता हे दीदीच्या नशिबात, दीदी ती गाडी येईल 5 वाजेपर्यंत, ती आल्यावरती जेवेल. मम्मी पप्पा गावीच आहेत, ते नाही येत आहेत. चला या जेवायला. चला तर आता आपण टेस्ट करून बघूया कसं आलं. पहिले मी मुशीचं सुक्कं टेस्ट करतो. मसाला मसाला मस्तपैकी आहे, खाऊन बघूया. छान झालं, मस्त आलं.
कसं झालंय?
तर कालवण बघूया टेस्ट करून. मस्त आहे, हॉटेलसारखी चव आहे एकदम मस्त.
कसं झालंय?
पापलेट एकदम ताजे ताजे होते धक्क्याला, बघू शकता तुम्ही किती मस्त आहे,
मीठ वगैरे सगळं व्यवस्थित ना?
मस्त ताजे ताजे एकदम मस्त लागतात पापलेट.
तुमचे फेवरेट बोंबील.
बोंबील मला जेवणात लागतातच, कधी मच्छी आणली ना थोडे का होईना मी बोंबील आणतो. बोंबील टेस्ट करूया, मस्त कुरकुरीत आहेत. वा वा वा, मस्त. चला या जेवायला.
चला तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजची fish thali कशी काय वाटली? paplet fry, bombil fry, mushich sukka, mushich kalvan सगळं केलं, ते कसं काय वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. आता जेवायला घेतोय, बराच वेळ झालाय, 2 वाजलेत सगळं करेपर्यंत. तर या जेवायला तुम्ही पण, आणि भेटूया एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.